माझी सर्व पालकांना, गोर गरीब मागासवर्गीय सगळ्या विद्यार्थ्यांच्या पालकांना विनंती आहे, <clears throat> या मोर्चामध्ये रिपब्लिकन पक्ष आमच्या पक्षाच्या वतीने सर्व कार्यकर्ते पूर्ण ताकदीनिशी या मोर्चामध्ये येणार आहेत. सर्वांनी या ठिकाणी यावं. पक्षीय मतभेद विसरून बाबासाहेबांनी दिलेल्या संविधान आणि त्यातल्या घटनेला जे काही नख लावायचं काम चालू आहे त्याचा विरोध करण्याकरता आपण सगळ्यांनी यावं अशी मी विनंती करतो.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel.
And subscribe Samyak Kranti channel.
Thank you.
सर्वांना सविनय जय भीम. मुळातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये शिक्षण हे मूलभूत अधिकारात असायला पाहिजे ही रचना केलेली होती. त्यानंतर अनेक जणांनी कोर्टामध्ये धाव घेतली आणि कोर्टामध्ये धाव घेतल्यानंतर केंद्र सरकारमध्ये ज्यावेळेस काँग्रेसचं सरकार होतं तर त्यावेळेस हा कायदा शिक्षण हक्क समितीचा पारित झाला. शिक्षण हे सक्तीचं, मोफत आणि शिक्षण हक्कामध्ये मुलांना शिक्षण घेण्याकरता सर्व शाळांमध्ये अल्पसंख्याक शाळा सोडून पंचवीस टक्के राखीव जागा ठेवण्याची तरतूद होती प्राथमिक शिक्षणामध्ये. त्याच्यामध्ये जो मुलगा विद्यार्थी जेथे राहतो तेथून सभोवतालच्या एक दोन किलोमीटरच्या परिसरामध्ये त्यांनी ऍडमिशन देणं बंधनकारक आहे अशी तरतूद आहे. या वर्षी अचानकच अचानकच शिक्षण चे जे आयुक्त आहेत त्यांनी एक परिपत्रक काढलं आणि परिपत्रक असं काढलं त्यांनी की जो विद्यार्थी ज्या ठिकाणी राहतो त्याच्या सभोवतालच्या परिसरामध्ये जर सरकारी शाळा असेल इंग्रजी माध्यमाची तर त्याला खाजगी शाळेमध्ये प्रवेश मिळणार नाही. मुळातच आपण जर पाहिलं तर हा ज्यावेळेसपासून कायदा पारित झाला त्यावेळेसपासून आजपर्यंत मग ते काँग्रेसचं सरकार असेल किंवा ते बीजेपीचं सरकार असेल किंवा आताच्या महायुतीचं सरकार असेल, या तिन्ही सरकारांमध्ये शिक्षणाकडे अक्षम्य दुर्लक्ष केलं गेलेलं आहे आणि ह्या कायद्याच्या अंमलबजावणीमध्ये देखील अक्षम्य दुर्लक्ष केले गेलेले हा आरोप मी या ठिकाणी करत आहे. आपण पाहतो की शिक्षण हक्क कायद्यामध्ये जे राज्य सरकारने पारित केलं त्याच्यामध्ये देखील त्यांनी तरतूद केली होती की ज्या खाजगी विना अनुदानित शाळा आहे त्या विना अनुदानित शाळेमध्ये जर पंचवीस टक्के आर्थिक व मागास दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना प्रवेश दिला आणि आठवीपर्यंत त्यांचं शिक्षण झालं तर त्याच्यामध्ये जी काही शिक्षणाकरता आर्थिक तरतूद आहे ती परिपूर्तीमध्ये राज्य सरकार त्यांना पैसे देईल, पण वस्तुस्थिती अशी आहे की आजपर्यंत ते तुटपुंजे फक्त पैसे ह्या विना अनुदानित शाळेंना दिलेला आहे आणि म्हणून ह्या विना अनुदानित शाळा ह्या आर टीला जुमानत नाही, किंबहुना आर टी मध्ये विद्यार्थी नको ही भूमिका घेत आहे. त्यामुळं एकंदरीतच संविधानाने किंवा घटनेने दिलेल्या ह्या कलमाची पायमल्ली होते हे उघड उघड सत्य आहे. आणि आता जो परिपत्रक काढलेला आहे की खाजगी शाळेमध्ये कुठेही ऍडमिशन मिळणार नाही जर तिथे सरकारी शाळा असेल. एक तर ह्या सरकारने हजारो शाळा ह्या बंद करायचा डाव केलेला आहे. दुसरं, या ठिकाणी आपण महानगरपालिकेच्या जर शाळा पाहिल्या तर त्या महानगरपालिकेच्या शाळेंची अवस्था आहे की त्या ठिकाणी शिक्षक नाहीये, त्या ठिकाणी शाळेमध्ये नुसते वर्ग खोल्या आहे आणि इंग्रजी माध्यमाकडं कल प्रत्येक पालकाचा वाढलेला आहे. ही वस्तुस्थिती आपण नाकारता कामा नये. जे वक्तव्य शिक्षण आयुक्तांनी केलेले आहे की लोकांचा कल खाजगी शाळेमध्ये आहे आणि आपल्या सरकारी शाळा बंद पडतायत, तर तो तकलादू आहे. तुम्ही सरकारी शाळेमध्ये क्वालिटी एज्युकेशन देऊ शकत नाही ही वस्तुस्थिती आहे, हे तुम्ही नाकारताय किंवा तुमचं पाप लपवण्याचं काम या ठिकाणी करताय, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. आणि म्हणून मी या ठिकाणी आमच्या रिपब्लिकन पक्षाने देखील एक भूमिका घेतलेली आहे. राईट टू एज्युकेशनमध्ये, शिक्षण हक्क कायद्यामध्ये आम्ही विद्यार्थी आणि पालकांच्या सोबत आहोत. गरीब आणि मागासवर्गीय विद्यार्थी यांना दर्जेदार शिक्षण मिळावं या भूमिकेशी आम्ही आहोत आणि आम्ही राज्य सरकारला विनंती करत आहोत की आपण तात्काळ हा जो निर्णय आहे हे परिपत्रक मागे घ्यावं आणि कायद्याची पायमल्ली होता कामा नये ही दक्षता घ्यावी. आंदोलन तर होत राहतील. उद्या परवा दिवशी जो मोर्चा आहे सर्वपक्षीय शिक्षक संघटनेचा, पालक संघटनेचा, त्याच्यामध्ये आम्ही सगळे सामील होणार आहोत हे या प्रसंगी सांगतो. कारण ह्या देशामध्ये कोणताही देश प्रगत त्याच वेळेस होतो ज्या वेळेस त्या देशामध्ये शिक्षण चांगलं दर्जेदार असतं. आणि आपण जर समजा चांगलं दर्जेदार शिक्षण गोरगरीब वर्गाला जर देणार नसाल तर या ठिकाणी इनडायरेक्टली आपण पाहतो की एक दरी निर्माण होईल आणि श्रीमंत अतिश्रीमंत, गरीब अतिगरीब हे होण्यामध्ये मदत होईल. तर ही भूमिका राज्य सरकारने जी घेतलेली आहे ती तात्काळ त्यांनी मागे घ्यावी ही आम्ही मागणी करत आहोत.
आत्ता जो आपण मोर्चाचा विषय घेतला आहे, तर त्यासाठी तुम्ही सर्वांना काय आवाहन करा?
माझी सर्व पालकांना, गोर गरीब मागासवर्गीय सगळ्या विद्यार्थ्यांच्या पालकांना विनंती आहे, <clears throat> या मोर्चामध्ये रिपब्लिकन पक्ष आमच्या पक्षाच्या वतीने सर्व कार्यकर्ते पूर्ण ताकदीनिशी या मोर्चामध्ये येणार आहेत. सर्वांनी या ठिकाणी यावं. पक्षीय मतभेद विसरून बाबासाहेबांनी दिलेल्या संविधान आणि त्यातल्या घटनेला जे काही नख लावायचं काम चालू आहे त्याचा विरोध करण्याकरता आपण सगळ्यांनी यावं अशी मी विनंती करतो.